कशेळे येथील भाऊसाहेब राऊत शिशु मंदिरात बालदिन उत्साहात खाद्यपदार्थ मेळाव्याला पालक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आदिजन विद्याप्रसारक मंडळ संचालित मान्य भाऊसाहेब राऊत शिशु मंदिर कशेळे येथे चौदा नोव्हेंबर बालदिनानिमित्त खाद्यपदार्थ मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या उपक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक वर्ग यांनी उत्साहात भाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेपूजनाने झाली. शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष भूषण पेमारे व भाऊसाहेब राऊत विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक प्रधान सर यांच्या हस्ते पंडित नेहरू व मान्य भाऊसाहेब राऊत यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर रिबीन कापून विद्यार्थ्यांनी लावलेल्या विविध खाद्यपदार्थ स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी घरगुती पद्धतीने आकर्षक व रुचकर पदार्थ तयार करून विक्रीसाठी ठेवले होते. पालकांनी मोठ्या उत्साहाने पदार्थ तयार करून मुलांना दिले. तसेच काही पालकांनी स्वतः उपस्थित राहून स्टॉलमध्ये मदत केली. स्टॉलवरील पदार्थांची चव घेण्यासाठी शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसरात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण पसरले होते. बालदिनानिमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये सहकार्य, व्यवस्थापन, आत्मविश्वास आणि व्यवहार चातुर्य विकसित व्हावे या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती शाळेकडून देण्यात आली. उपक्रमाला पालकांनी दिलेल्या प्रतिसाद आणि मुलांनी दाखवलेल्या आत्मविश्वास पाहून हा मेळावा यशस्वी ठरल्याचे मान्यवरांनी सांगितले. एकूणच बालदिनाच्या निमित्ताने कशेळे शिशु मंदिर भरलेल्या या खाद्यपदार्थ मेळाव्यात पालकांचा आनंद, आनंद, पालकांचा सहभाग आणि शिक्षकांचा सहकार्य पाहून एक सुंदर आविष्कार पाहायला मिळाले.